ठरलं, टीम इंडिया सेमीफायनलमध्ये या संघाशी भिडणार. तर ICC महिला वर्ल्ड कप 2025च्या सेमीफायनलसाठी ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका, इंग्लंड आणि भारत हे चार संघ पात्र ठरले आहेत. तर भारताचा सेमीफायनल सामना कोणत्या संघाशी होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर शनिवारी झालेल्या साखळी फेरीतील सामन्यात ऑस्ट्रेलियाने दक्षिण आफ्रिकेचा 7 विकेट्सने पराभव केला, ज्यामुळे सेमीफायनलचे चित्र जवळपास स्पष्ट झाले आहे. यानंतर भारताचा सेमीफायनलमधील प्रतिस्पर्धी आणि सामन्याची तारीखही निश्चित झालेली आहे. रविवारी 26 ऑक्टोबर 2025 साखळी फेरीतील शेवटचे सामने खेळवले जाणार आहेत. यामध्ये इंग्लंड न्यूझीलंड विरुद्ध भिडणार आहे आणि भारताचा सामना बांगलादेश विरुद्ध होणार आहे. तर या सामन्याचा सेमीफायनलच्या लढतीवरती कोणताही परिणाम होणार नाही. जरी या सामन्यात कोणताही संघ जिंको हारो, जरी भारत जिंकले तर भारत आता चौथ्याच क्रमांकावरती राहणार आहे आणि साऊथ आफ्रिका, इंग्लंड दुसऱ्या तिसऱ्या अनुक्रमे दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावरती राहणार आहेत आणि ऑस्ट्रेलिया पहिल्या क्रमांकावरती राहणार आहे. तर सेमीफायनलची वेळापत्रक आता निश्चित झालेलं आहे. तर पहिला सेमीफायनल सामना पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानी असलेला ऑस्ट्रेलिया आणि चौथ्या स्थानी असलेला भारत यांच्यात गुरुवारी 30 ऑक्टोबर 2025 रोजी नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर होईल. दुसरा सेमीफायनल सामना दुसऱ्या स्थानी असलेला दक्षिण आफ्रिका आणि तिसऱ्या स्थानी असलेला इंग्लंड यांच्यात बुधवारी 29 ऑक्टोबर 2025 रोजी गुवाहाटीच्या बारसपारा स्टेडियमवर पार पडणार आहे. तर या दोन्ही सेमीफायनलमधील विजयी संघ फायनलमध्ये 2 नोव्हेंबर 2025 रोजी आमने सामने येतील. तर कोणते दोन संघ फायनलमध्ये पोहोचतील हे आता सेमीफायनलनंतर स्पष्ट होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम सेमीफायनलमधून फायनलमध्ये प्रवेश करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.